महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
नाशिक रेल्वेचा प्रकल्प असेल, आमच्या समोरच्या उमेदवारांनी त्याची किंमत 16,000 कोटी लिहिली की 19,000 कोटी लिहिली काय माहिती नाही, पण आजची त्या प्रकल्पाची किंमत जवळजवळ 24,000 कोटी रुपये. आज आम्हाला भेडसावणारे काय प्रश्न या भागातले? ट्रॅफिकचा पुण्यानगर असेल, शिक्रापूरची ट्रॅफिक बघा, तिकडं लोणीकंदची ट्रॅफिक बघा, या सगळ्या ट्रॅफिकची दुरावस्था जर पाहिली तर त्याच्याकडे मला वाटत नाही कोणी 5 वर्षात गेल्या 5 वर्षात लक्ष दिलं. आज शिक्रापूर चाकण तळेगाव रस्ता असेल, ही सुद्धा ट्रॅफिक आहे, चाकणची ट्रॅफिक आहे. आता ह्या गोष्टी कोणी करायच्या असतात? ते काही आमदारांचं काम नाही, ही काही स्थानिक दुसरे कोणाची कामं नाही. हे करण्यासाठी मोदीजींच्या विचाराचा खासदार दिलेला आहे. दुर्दैवानं आपण गेल्या वेळेला सत्तेतला खासदार निवडून न देता विरोधी पक्षातला खासदार निवडून दिला आणि एकही रुपयाचं काम या मतदारसंघामध्ये म्हणावं असं झालं नाही. आपण आपल्या सगळ्यांनी सारासार विचार करून ठरवावं की काय नक्की आपल्या मतदारसंघामध्ये ज्याला आपण निवडून दिलं ते भावनेच्या आरी गेले. आता तोच कलाकार पुन्हा एकदा निष्ठा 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 करत आपल्या समोर उभा आहे. दोन तीनच गोष्टी त्यांच्याकडे, निष्ठा, संसदरत्न आणि चांगली भाषा. शेतकऱ्यांसाठी नक्की काय केलं? त्याच्या मुळाशी जाऊन विचार केला तर शेतकऱ्यांसाठी काही काम केलं नाही. फक्त भाषणं करणं, संसदेमध्ये जाऊन मोठी मोठी भाषणं करणं, चांगली भाषणं करणं म्हणजे शेतकऱ्याचे प्रश्न सुटत नाही. इथं त्याचा पर्याय म्हणून गेले 5 वर्ष खासदारकीची जी कामं आहे, खासदारकीच्या जबाबदाऱ्या आहेत त्या मलाच पार पाडाव्या लागल्या. कोणाचाही ट्रान्सफॉर्मर जळाला, खासदार तर उपलब्ध नाही, मग चला दादा आहे, पर्याय कोण आहे? दादा आहे. तहसीलदारला फोन करायचा, खासदाराला फोन लावा, खासदार नाही, मग पर्याय कोण आहे? दादा आहे. पोलीस स्टेशनला काय झालं, कोणाची मारामारी गडबडी, तर पर्याय कोण आहे? दादा आहे. 5 वर्ष मी करत राहिलो. आता 5 वर्ष रात्रीचा दिवस केला, उन्हातान्हाचा फिरत राहिलो सगळं मतदारसंघ, आणि मग आता लोकांना हे पटवायला लागले की निष्ठा निष्ठा. अरे निष्ठा कसली? निष्ठा असावी ती जनतेशी असावी. निष्ठा असावी ज्याने तुम्हाला निवडून दिलं त्यांच्याशी निष्ठा बाळगा ना. तुम्ही काहीतरी निष्ठेचं भांडवल करून करण्यापेक्षा तुम्ही काय केलं आणि काय करणार हे सांगा. मला कोणावर टीका करण्यापेक्षा मी हे सांगेल की मी 5 वर्षात काय केलं तर तुम्ही पाहिलं. आज आपल्याकडं या पंचक्रोशीमधला सगळ्यात शिरूर ग्रामीणचा प्रश्न तो पाण्याचा प्रश्न, पिण्याचा पाण्याचा प्रश्न आहे. लोकसंख्या वाढली, शहराच्या बाजूच्या आजूबाजूच्या आपल्या वस्त्या वाड्या आहेत, लोकसंख्या वाढल्यानंतर पिण्याच्या पाण्याचं सुद्धा व्यवस्थित मस्त नियोजन.
महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.